आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरात लाडकी बहीण योजनेच्या नावाने महिलांचे आर्थिक लूट. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे लाडकी बहीण योजनेसाठी महिला लाभार्थ्यांची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच या योजनेच्या नावाखाली सेतू केंद्र चालक अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून पाचशे ते सहाशे रुपये महिलांकडून घेतलं जात असल्याचं महाराष्ट्र न्यूजने केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आलंय. राज्याचा अर्थसंकल्प मांडताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली. आजपासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी पंधरा जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे ठिकठिकाणच्या नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. अशातच मूर्तिजापूर इथं एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरात लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच येथील सेतू केंद्रावर अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून पाचशे ते सहाशे रुपये महिलांकडून सदर योजनेच्या नावाखाली घेतलं जात असल्याचं समोर आलं आहे.
फॉर्म तो
कारण हो, ते दिले ना कागद
अच्छा, किती रुपये खर्च लागला?
पाचशे रुपये घेते म्हणते. आता आम्हाला स्टॅम्प गिम्प आणायचंच आहे, आमचं सही राहिले.
अच्छा, पाचशे रुपये घेता म्हणतात.
आपल्याला फक्त डॉक्युमेंट द्यायचं काम, बाकी सगळं ते आणते.
हो.
पाचशे रुपये घेऊन आले.
हो हो.
कुठे घेऊन आले?
ठीक आहे, घेते काय ताबडतोब देतात काय?
नाही, आम्हीच तर विचारून आलो तुम्हाला.
देते देते. मग आपल्या तहसीलवर जायचं काम नाही आहे, सगळं कर.
अच्छा.
सगळं करून देतात. पाचशे रुपये दिले तर सगळं होऊन जाते त्या.
आणि एक स्टॅम्प आणला की शंभर रुपयाचा, असे सहाशे रुपये खर्च.
अच्छा, सहाशे रुपये खर्च आहे त्याचा टोटल. काकू, हे तुम्ही ते बहीण माझी लाडकीसाठी करताय ना, तर किती रुपये लागतात त्यासाठी?
आता ते या दोन कागदपत्रालेच एकशे साठ रुपये लागले.
कोणते कोणते कागदपत्र?
ते सांगू.
काय कशासाठी पाहिजे?
त्याचे घेते शंभर रुपये आणि ते दोन्हीचे ते आता ऐंशी पन्नास घेते का?
नाही, लिहायचे शंभर कायले घेते पण ना. अहो, हे लिहायची तर घेतले नाही आमच्या जवळून, ते काल जायचेच घेतले फक्त ते दिले मी शंभर रुपये. आता ते करायचे लिहायचे घेतले नाही.
डॉक्युमेंट काय काय लागतं?
काहीच नाही, आधार कार्ड लागते ज्यांचं बनवायचं त्यांचं टी सी, आणखी अं, त्यांच्या मिस्टरांचं आधार कार्ड.
बरं, लिहायचे पन्नास रुपये घेतात.
हम्म दोघां पन्नास रुपये घेतात.
अच्छा,
तीस रुपयाचा हा हे फॉर्म घेतला त्यांनी तिथून, तिकीट वगैरे सगळं, आणि पन्नास रुपये लिहायचे घेतले, मॅटर लिहून दिलं, ॲप्लिकेशन दिलं.
तिकीट किती दिले त्यासोबत? तीन.
हे चार तिकीट आणि हे हे टोटल लिहून घ्यायचे शंभर रुपये घेतले.
नाही नाही ऐंशी.
नाही, पन्नास ऐंशी.
हां, पन्नास रुपये फक्त लिहायचे फक्त.
पन्नास लिहायचे.
अच्छा,
कागदाचे तीस रुपये.
हम्म. तुम्ही लिहू शकता ते फॉर्म घेऊन आता.
कागदाचे तीस रुपये. बर, कुठून घ्या, कोणी लिहून दिलं हे?
हे तिथे एक काका होते बसलेले, त्यांना मागितलं मी लिहून.
आहेत का ते दाखवता का?
हे पाच रुपयाचं झालंय कागद, पाच रुपयाचं काय होईत?
पण ज्यांचं बनवायचं आहे ते सोबत पाहिजे पण इथं.
हो, चालते ना.
मी रुपये घेतले.
डोमेसियल साठीच करत आहे ना तुम्ही?
तुम्ही कुठून आले? हो, सोनोरीवरून.
सोनोरी.
काय काय डॉक्युमेंट काय काय लागते हो?
काय नाही.
हे फाईल तयार करायला? अच्छा, खर्च किती येते?
आणि टोटल
आता तुमच्या हातानंच खर्च आहे. डोमेसाईलचे दोनशे, उत्पन्न दाखले शंभर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, हे घे.
हां, डोमिसिलचे किती लागते?
दोनशे.
पॅन कार्ड बी लागते का?
दोनशे.
पॅन कार्ड नाही पाहिजे.
डोमिसिलचे दोनशे आणि उत्पन्न दाखलाचे आपल्या इकडूनच काढून मिळते का सगळं?
शंभर.
आपल्या इकडून काढून मिळते का का?
हा.
नाही नाही, खर्च करा, खर्च करू ना आपण.
हा, हे कोणासाठी पाहिजे?
काका टोटल, काका काका टोटल खर्च किती येते?
माझ्यासाठी सुरेश भगवान मोहोळ.
आपण ते काय सांगा आता, तुम्ही एक एक नवीन याचा माणसा हे ॲफिडेविट करायला लागते.
नाही नाही, आता नाही, टोटल सांगा ना, त्याचे त्याच्यात कागदपत्र
पाच सहाशे
आता आपल्याजवळ
लागते त्यातले.
बघ, सहा सहा
बँकेचं पासबुक आहे, याच्यातलं आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे आणि फोटो आहे.
हे एवढे कागदपत्र पाहिजे. हे हे याचा फोटो काढून घे, तुम्हाला लक्षात येते.
हां हो ना, डोमिसिलला दोनशे रुपये येते.
हा, उत्पन्न दाखले शंभर रुपये.
उत्पन्न दाखला.
तीनशे.
अच्छा,
आणि त्या फाईलचे?
मग काय येऊन राहिले?
हा तलाठी इथे, तलाठी इथंच आहे का? तलाठी इकडं?
तलाटे तलाटे काय ते फुकटात होते काम.
अच्छा, मग शंभर रुपये कायचे?
हे उत्पन्न दाखल्याचे तहसीलदार उत्पन्न दाखला.
उत्पन्न दाखल्याचे इथं.
तहसीलदाराचा काढ लागतो ना तो.
हो, उत्पन्न दाखला मी पाय पाहिला बरं.
पाहिला, चेक केला मी.
तर आता आप- आता जे सरकारने स्कीम लावलेली आहे बहीण माझी लाडाची, त्याबद्दल आपण काय बोलणार?
अ, आत्ताच नुकतंच झालेल्या बजेटमध्ये माननीय शर अ, अजितदादा पवार यांनी अ, बहीण माझी लाडाची ही योजना या ठिकाणी लागू केलेली आहे आणि त्या योजनेकरिता लागणारे जे काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्राची सगळी अ, धूम सध्या आपण पाहतोय की तहसील कार्यालयावर फार मोठ्या प्रमाणात दिसते आहे आणि या या संधीचा फायदा घेऊन काही लोक आमच्या महिलांची फसवणूक त्या ठिकाणी करत आहेत. अ, प्रत्येक महिलांकडून किमान पाचशे ते सहाशे रुपये ही लोक घेत आहेत. प्रशासनाला माझी विनंती आहे की हा ही हा प्रकार ताबडतोब बंद झाला पाहिजे आणि यावर आवर घालणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे आणि लोकांची गैरसोय होऊ नये, लोकांना तात्काळ कागदपत्र मिळावे यासाठी मी प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो.
अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनाकरता आवश्यक असलेले जे डॉक्युमेंट्स आहेत किंवा ऑनलाईन करण्याची प्रोसेस आहे, या प्रोसेस करता शासनानं निर्धारित करून दर निश्चित करून दिलेले आहे. आजच आपण तहसीलदार यांच्या निर्देशानुसार पत्र काढलेलं आहे. प्रत्येक सेतूधारकांना या पत्राची प्रत आपण पोच केलेली आहे की शासनानं निर्धारित केलेल्या दरांच्या पेक्षा जास्त कोणीही दर आकारू नयेत. तसे आढळल्यास त्यांच्यावर आपण नियमानुसार कारवाई करणार आहोत. आणि मी नागरिकांना असं आवाहन करतो की जर असा काही प्रकार आपल्याला आढळून आला तर तात्काळ त्याचं तक्रार जी आहे ती तहसील कार्यालयात येऊन नायब तहसीलदार तहसीलदार यांच्या समक्ष सादर करावी. त्या बाबतीत काय जे आपलं म्हणणं असेल ते लेखी स्वरूपात अथवा तोंड तोंडी स्वरूपात जरी दिलं तरी त्याची निश्चितपणे दखल घेऊन त्या संबंधितांविरुद्ध आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. आपण मंडळ अधिकारी, आपण सर्व तलाठी यांना पण सूचना दिलेल्या आहेत की सर्व सेतू केंद्र जे आहेत की महा ई सेवा केंद्र आहे, सी एस सी सेंटर्स आहेत, या सेंटरला तात्काळ व्हिजिट द्याव्या, भेट द्याव्या, त्या तिथं काय प्रकार सुरू आहे त्या प्रकाराची माहिती घ्यावी, तिथले दर फलक जे आहेत ते दर्शनीय भागी लावले आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी आणि जर लावले नसतील तर त्यांना तात्काळ तसे दर फलक लावण्यास सांगावं. ज्या ठिकाणी ॲफिडेव्हिट किंवा तत्सम बाबींसाठी कोर्ट फी स्टॅम्पच्या बाबतीतही जास्त पैसे आकारले जातात अशी तक्रार आलेली आहे. या बाबतीत आपण दुय्यम निबंधक जे आहेत त्यांच्या पण याच्यावर ही बाब निदर्शनं आणून दिलेली आहे आणि तशा सूचना त्यांनी संबंधित व्हेंडरांना द्याव्यात अशा सूचना सुद्धा आपण निर्गमित केलेल्या आहेत.